नमस्कार, मी रोहित पवार, Nusta Firच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं रायगडमधून स्वागत करतो. रायगडमध्ये आपण एका गावी आहोत. थोडं थोडं अजून पुढे व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेलच. पण खूप सुंदर गाव आहे. जस्ट जूनचा महिना सुरू झाला आहे आणि पहिल्याच दिवशी आपण रायगडमध्ये आहोत. रायगड जो आहे त्याच्या अगदी चार पाच किलोमीटर अगोदर माझ्या मित्राचं हे गाव आहे, तर तिथे आलेलो. असंच अचानक भयानक आपला प्लॅन झालेला आहे. सो आता काय काय एक्सप्लोअर करतो हे आमचं काहीच प्लॅन नाही आहे. तर हा व्हिडिओ एकदम पूर्ण बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील. हे आपल्या मित्राचं गाव आणि इथूनच असा समोर हा मस्त व्ह्यू आहे. आता सकाळी सकाळचा नाश्ता आलेला आहे. आपल्या इथे मुंबईला नाश्त्यामध्ये लोकं मॅगी खातात, पोहे खातात, पण सकाळी कोकणामध्ये ना भाकरी असते. सो भाकरी खाऊन दिवसाचा शिव सुरुवात होते दिवसाची. सो आजींनी मस्त गरमागरम भाकऱ्या बनवून दिल्यात आपल्याला. भाकरीसोबत भाजी आहे आणि लसूणची चटणी आहे. चला सुरुवात करा आता. आणि यासोबत इथे आपल्याला हा इतका सुंदर व्ह्यू आहे. चला आता आहे ना आपण नाश्ता केला आणि थोडंसं गाव बघायला चाललो आहे, आजूबाजूला काय काय आहे ते. सो रोहन आता आपल्याला घेऊन चाललं. आणि ही कोकणातल्या गावाची परिस्थिती, ऑलमोस्ट सगळी घरं लॉक्ड आहेत. गावाला आले की सगळे आजी आजोबा भेटतात. हा रोहनच्या घरातून जो सुळका दिसतो ना तो हा आहे.
हा आहे ना, हा kokan दिवा आहे आणि हा आहे कावे बावे खिंड आणि त्याच्याच खाली एक सुंदर गाव आहे. तुम्हाला थोडं आता झूम करून दाखवतो. हा बघा, हा kokan दिवा थोडासा झूम करून तुम्हाला दाखवतोय. त्याच्याच बाजूला हा आहे कावे बावे खिंड इथे. आणि इथे हे गाव कोणते?
हे कावळे.
कावे गाव. आणि हे हे घर ना तुझ्या आईचं,
हम्म हम्म पहिलंच घर आहे ते माझ्या आईचं घर.
म्हणजे हे रोहनच्या आईचं माहेर आहे, इथून समोरच आहे. पण आपण आत्ता जिथे आहोत, हे बघा, आपण एवढ्या लांब आहोत इथून इथे. हो आला रे, आला, पकडला ना भाई. आम्ही आम्हाला असं वाटलं की मजाक करतोय. हा निंजा टेक्निक आहे, दाखव.
खाणारे असतात. खाणारे असतं ते.
हा मग आता आपण खेकडा कसा पकडला ना, ते ॲक्च्युली आम्हाला असं वाटलं रोहन टाइमपास करतोय म्हणून मी ते शूट नाही केलं, पण त्यांनी खरोखर खेकडा पकडून दाखवलाय. त्याच्यामुळे ती ट्रिक आता सांगू शकतो आपण, सक्सेसफुल ट्रिक आहे.
काय नाही, फक्त एक झाडाची एक छोटीशी फांदी काढायची, पातळवाली हिरवीगार असेल ती.
हम्म.
पुढे थोडासा पालापाचोळा लावून घ्यायचा, थोडासा क्रश करून लावायचा, म्हणजे त्याला सुगंध गेला पाहिजे.
अच्छा. हम्म, हम्म.
मग पटकन असा बाहेर येतो तो.
म्हणजे ते बीळ जे आपल्याला दिसतात.
बिळाच्या समोर ठेवायचं, त्याच्या ह्या बाजूला ठेवायचं, म्हणजे हळूहळू करत करत तो बाहेर येतो.
अच्छा अच्छा, ओके.
चल सोडू याला.
सोड सोड, चल तिथेच सोड परत.
इथेच सोडतो.
दिल्या घरी सुखी राहा. परत गेला तो. चला आता रिटर्न चाललोय परत. ॲक्च्युली ना आता रान वाढले त्यामुळे जास्त क्लिअर दिसत नव्हतं, पण आपण झूम करून तुम्हाला दाखवलं. इथे मस्त गाणी लावलेत कोणीतरी. चला, हे बघा, हे यांच्या इथे ना पहिली अशी घरं होती. सो हे रोहनचं मेन घर आहे. हे बघा, हे एक अजून जुनं पद्धतीत कौलारू घर कोकणातलं. आणि हा मागे सुळका. ह्या साईडला जास्त घर आहेत. रायगडमध्ये ना विटांचं बांधकाम जास्त होतं आणि आमच्या साईडला रत्नागिरी पट्टा जो आहे ना, रत्नागिरी सिंधुदुर्ग, तिकडे फाडीचं जे आहे चिरा तो जास्त होतो. इथे इथे फाडी नसते ना हा रोहन?
हम्म?
फाडी जी चिरा असतो तो चिऱ्याचा दगड.
चिरा वापरतात काही ठिकाणी, पण मेजर आता इथे वीटच चालली आहे.
हां, पण मेजर तुम्हाला वीटच इथे असते.
अजून म्हणजे ते चिऱ्यावाला आलं नाही.
ओके, नाही तुमच्या इथे नाही आहे ना, आम ते मिळत नाही, मग तो कॉस्टली पडतो खूप. आपण आहोत कोरपेंच्या पुनाडे गावामध्ये आणि इथेच आहे ना हा होळीचा माळ आहे. इथे त्यांची ग्रामपंचायत आहे. त्यानंतर मग इथे मुलांनी खेळण्यासाठी क्रिकेटचा पिच बनवला आहे. सो इथे हनुमान मंदिर आहे, यांचा खूप मोठा उत्सव असतो. आपली गाडी इथे पार्क आहे आणि ही एक शाळा आहे. सो मस्त आहे. हे बघा, प्रत्येक गावामध्ये ना एक असा होळीचा माळ असतो जिथे होळी लागते. चला आता थोडंसं बाहेर जाऊया. हे बघा, एखादा नवीन जर कोण आला ना त्या कड्याला बघून घाबरेल, असा एकदम उंच कडा आहे स्ट्रेट. थोडंसंच आपण पुढे आलो. सो इथून आहे ना आपल्याला रायगडाचं दर्शन होतं. सो हा आहे raigad. झूम करून थोडंसं तुम्हाला दाखवतो. हे बघा, सो इथून तुम्हाला अंदाज येईल. इथे आहे ना आपल्याला रायगडाचं बरेचशी स्पॉट दिसत आहेत, बरेचसे स्पॉट दिसत आहेत. या बाजूला मला वाटतं ते मंदिर आहे. हा समोर आहे टकमक टोक. हा इथे आहे ना हा टकमक टोक आहे. हा हा जो आहे ना हा टकमक टोक आहे आणि इथे ते मंदिर आपलं. आणि या बाजूला एक बुरुज दिसतोय आपल्याला. रायगडचं डायरेक्ट दर्शन झालं. अ, सोबतच इथे आता थोडंसं आता भात पेरणीला सुरुवात झालेली आहे. पाऊस ऑलरेडी पडून गेला आहे बऱ्यापैकी. लोकांनी भात लावलेला आहे, म्हणजे पेरणी केलेली आहे. हे बघा, आता इकडची विहीर दाखवत आहे गावची. बेडूक बघा ना कसे उन्हाला बसलेत, सनबाथ घेत आहेत, सनबाथ.
हे दोन बेड.
आणि हे दोन बेडूक.
चला आता आपण निघालोय. सो आता प्लॅन असा आहे की कुठे नदीमध्ये भेटली तर नदीमध्ये आपण थोडंसं पोहणार आहोत आणि मग raigad करायचा प्लॅन आहे. सो त्या हिशोबानेच निघालोय. सो एक्स्ट्रा कपडे कॅरी केलेत, बाकी आता बघूया. हे रोहनचे दुसरे आजोबा, रोहनचे आजोबा ना तुम्ही? हो, दुसरे आजोबा. आणि ते जे आहेत ते रोहनच्या काकांचंच तो हे आहे टेम्पो, बोलेरो पिकअप. आपली इथे गाडी आपण पार्क केलेली. हे हनुमान मंदिर आणि तो डो. चला आता आपण गाडी काढूया. चला आता आपण निघालोय टुवर्ड्स raigad. सो प्लॅन असा आहे, पहिलं raigad ला जायचं, रोपवे बघायचं, रोपवेमध्ये किती वेटिंग आहे काय आहे ते बघूया, तिकडचे रेट्स काय ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि जर लाईन कमी असेल तर मग आमचा असा प्लॅन आहे की रोपवेने raigad करायचं आणि रिटर्न येताना कदाचित आम्ही चालत खाली येऊ. सो प्रायमरी प्लॅन असा आहे, मध्ये पाचाड लागतं, जिजाऊंची तिथे समाधी आहे, पण ती आपण येताना करणार आहोत. तो जाताना आपण नॉनस्टॉप आता डायरेक्ट पाचाड करून raigad करणार आहोत रोपवे. जर तुम्ही मानगाववरनं येणार ना तर तुम्ही असं याल आणि इथून मग असं डायरेक्ट हा रोड जातो पाचाडला. आता समोर बघा पूर्ण सह्याद्री आहे. सो आता तुम्हाला आहे ना इथे फोन सेट करतो आणि तुम्हाला तुम्ही शॉर्ट्स एन्जॉय करा. बावनवाडी आली आहे, बावनवाडी. जास्त घरं दिसत नाही आहेत रस्त्याच्या आजूबाजूला, फक्त घरं दिसत आहेत. पाऊस सकाळी पडून गेलाय, आता तर काय पाऊस नाही आहे. जरा वातावरण खूप छान झालंय. हो, आता आपण पाचाड गावामध्ये एंटर करतोय. पाचाड गावामध्ये बरीचशी घरं दिसत आहेत आपल्याला. आणि इथेच आहे ना पाचाड हे पाचाड हे रायगडचं बेस विलेज आहे. इथूनच पुढे रायगडला जायचं असतं. सो तुम्हाला इथे हॉटेल्स आणि खूप मिळतील. पाचाडपासून थोडंसंच पुढे आलात ना की या ज्या गाड्या दिसत आहेत तर हीच आहे जिजाऊंची समाधीस्थळ. सो इथे आपण जेव्हा रिटर्न येऊ ना तेव्हा जाणार आहोत, पण आता पुढे जाऊन मागे येऊया आपण. समोर आपल्याला रायगडाचं दर्शन झालंय. हा समोरचा जो आहे ना डोंगर तोच raigad आहे. सो इथून आपल्याला हा पूर्ण चालत जावं लागतं. जर महाडवरनं आलात ना तर तुम्ही या रस्त्याने याल. हे बघा, या रस्त्याने आपल्याला जायचं आहे इथून सरळ दोन किलोमीटरवर raigad आहे. आणि इथे तुम्हाला आहे ना खूप सारे स्टेज मिळतील जिथे तुम्ही येऊन रेस्ट करू शकता, फ्रेश होऊ शकता आणि मग तुम्ही जाऊ शकता. पाचाडवरून आहे ना दोन किलोमीटर आहे बरोबर raigad. सो आता आपण काय करतोय की जो पायरी मार्ग आहे ना, म्हणजे जिथून ट्रेक करतो तिथून आपण नाही जात आहे, तर आपण रोपवेला चाललोय. सो रोपवे थोडंसं अजून पुढे आहे आणि वर काळोख केलाय पावसाने.
मस्त थंड वाटायला लागलं.
मोठा केला खूप रस्ता, खूप मोठा केला रे, एवढा नव्हता.
हम्म. एवढा नव्हता.
आणि पूर्ण जंगल होतं.
हे बघा रोपवे, रोपवेचं दर्शन झालेलं आहे. आपल्याला त्याच्यातून जायचंय वर.